ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी तीन किलोच्या चांदीच्या वस्तू अर्पण. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती खेड, जिल्हा पुणे येथील पांडुरंग कड व भरत कड या भाविकांनी सुमारे तीन किलो वजनाच्या चांदीच्या वस्तू अर्पण केल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. त्याबद्दल देणगीदार भाविकाचा मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे पुजारी तथा सहाय्यक विभाग प्रमुख संदीप कुलकर्णी यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची प्रतिमा उपरणे देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. त्यावेळी देणगीदार यांचे कुटुंब व मंदिर समितीचे कर्मचारी उपस्थित होते. सदरची देणगी पांडुरंग व भरत कड या बंधूंनी आपले पिताश्री कै कृष्णाजी सोपानराव कड यांच्या स्मरणार्थ दिली असून त्यामध्ये चांदीचे चार नग तामन, चार पेले, चार पळी इत्यादीचा समावेश असून त्याचे अंदाजे वजन तीन किलो होत आहे. कडबंधू हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त आहेत व ते कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील रहिवासी आहेत. या चांदी वस्तूचा श्रींच्या तुळशी पूजेसाठी उपयोग होणार असल्याचे यावेळी व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.